नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे जे मिरची उत्पादक शेतकरी आहेत, जर त्यांची मिरची सुरुवातीच्या काळात जोमदार वाढ होत नसेल, फुटवा होत नसेल, तुम्ही खतं देत असाल, पाणी देत असाल तरी पण व्यवस्थित जोमदार वाढ होत नसेल, शिवाय फुलकळी लागत नसेल, तर अशा सगळ्या समस्या जर तुमच्या मिरची प्लॉटवर येत असतील तर मात्र तुम्हाला सह्याद्री बायोटेकचं जे ZX100R आणि बॉन्ड ही जी जोडगोळी आहे ते वापरणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुमच्या मिरची पिकाच्या प्लॉटमध्ये सुधारणा दिसून येईल, जास्त फुटवे होतील, वाढ चांगली जोमदार होईल, फुले लागेल, फुले लागले म्हणजे तुम्हाला उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ZX100 जे आहे त्याच्यामध्ये सिलिकॉन आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब आहे, जे आपल्या जमिनीमध्ये आता कमी प्रमाणात दिसून येतं, अशा ठिकाणी याचा फायदा होतो आणि याच्यामधलं जे सिलिकॉन आहे त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आणि बॉन्ड जे आहे त्या बॉन्डमुळं तुमच्या पिकाला सुप्त स्वरूपात जे NPK आपल्या जमिनीमध्ये पडलेले आहे, स्थिर झालेले आहे, जे आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही ते बॉन्डमुळे उपलब्ध व्हायला मदत होते आणि आपली जमीन देखील सुपीक होते. आता तुम्ही मी सांगतोय त्याच्यावर विश्वास कसा ठेवणार? तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया मी तुम्हाला ऐकवतो, त्या नक्की बघा, विश्वास ठेवा आणि हे प्रॉडक्ट वापरून बघा. आणि ह्या प्रॉडक्ट बद्दल जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर देतोय, तो सह्याद्री बायोटेकचा आहे. तेथे जाऊन तुम्ही तुमच्या समस्या मांडायच्या आहे, तुम्हाला फ्रीमध्ये कन्सल्टिंग करून मिळेल आणि तुमच्या पिकाच्या अवस्थेनुसार तुम्हाला वेगवेगळा सल्ला दिला जाईल. तर बघूया आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण गजानन विलास गावंडे यांच्या मिरची पीक पाहणीसाठी आपण आलेलो आहे. या ठिकाणी सह्याद्री बायोटेकचे आपण ZX100 आणि बॉन्ड मिक्स मायक्रोन्यूट्रन फर्टिलायझरचा उपयोग या प्लॉटवरती केलेला आहे. त्याच्यानंतर हा जो प्लॉट होता, अगोदरची याची जी सेटिंग होती किंवा जी ग्रेनरी होती ती पूर्णपणे गेलेली होती आणि आपण ZX100 आणि बॉन्डचा ज्यावेळेस इथे उपयोग केला त्यानंतर याची फुल सेटिंग, कळी सेटिंग आणि जे तुमची आपण जे म्हणतो ना कांडी वगैरे मिरची मारती, ती कांडी वगैरे मारणं सगळं ते थांबलेली आहे आणि जी फुलाची सेटिंग आहे, क्वालिटी सेटिंग ही एक नंबर या ठिकाणी लागलेली आहे. त्याच्याकरता मी एकच सांगू शकतो की जेवढेही फार्मर शेतकरी, मिरची उत्पादन शेतकरी आहेत, त्यांनी ZX100 आणि बॉन्ड याचा उपयोग आपल्या मिरची पिकासाठी करावा. आणि विशेष म्हणजे परत याच सह्याद्री बायोटेकचं एक ज्या ठिकाणी आपल्या मिरचीला विल्टिंग लागते बघा, म्हणजे मिरची उभळ होते, आपली मिरचीची सड लागते, मूळ कुंजतं, ते मूळ कुंजण्यासाठी आपलं सह्याद्री बायोटेकचं बघा नॅनो क्लिन्सरचा उपयोग आपण एकरी 2 लिटर अशा प्रकारे करायचा आणि हे उपयोग केल्यानंतर तुमचं 99% तुमचा हा बदल प्लॉटमध्ये तुम्हाला घडून येईल. बाकीचे बुरशीनाशक आपण सोडतोच, परंतु नॅनो क्लिन्सर हा एक जैविक आहे, यांना तुमच्या जी मिरची पीक आहे किंवा जी जमीन आहे त्या जमिनीला अजिबात कुठल्याच प्रकारचा दुरुपयोग होणार नाही. जो जो काही होईल तो फक्त आपल्या शेतीसाठी उपयोग होईल. असं हे नॅनो क्लिन्सर पण आपण आपल्या शेतामध्ये जर उबळ लागत असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह आपण त्याला सोडू शकतो. असं नाही की बाबा उबळ लागल्यानंतर आपण सोडा, त्याला आपण प्रिव्हेंटिव्ह सोडू शकतो. धन्यवाद.
आपल्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये आपण परत आपले प्रगतशील शेतकरी इस्माईल शाह, अनिल शाह माळेगाव यांनी सुद्धा आपल्या ZX 100 आणि बॉन्ड या प्रोडक्टचा अनुभव घेतलेला आहे.
अच्छा.
तरी आपण इस्माईल काका यांनाच आपल्या शेतकऱ्यांना समोरच विचारू की दादा, तुम्हाला या प्रोडक्ट विषयी काय अनुभव आला तुमच्या मिरची प्रोडक्टमध्ये?
भरपूर रिझल्ट आला याच्यामुळं.
आज सोडण्या अगोदर तुमच्या मिरची परिस्थिती कशी होती?
एकदम बिकट परिस्थिती होती, असं वाटत नाही होतं की ते मिरची हातात येईल म्हणून.
हा, बरोबर.
मी दळवी साहेबांना सुद्धा बोललो होतो, मला वाटत नाही हा प्लॉट डेव्हलप होऊ शकतो म्हणून, परंतु मग त्यांनी खात्रीशीर सांगितलं का डेव्हलप मी करतो. त्यानंतर त्यांनी झिडो दिल्याबद्दल भरपूर रिझल्ट आला आणि माझा प्लॉट डेव्हलप झाला.
बरं, आता हे जे आपले जे शेतकरी आहे यांना तुम्ही ह्या प्रोडक्ट विषयी काय सांगाल झेडेक्स विषयी?
सांगायचं हे जे की याचे खूप असे रिझल्ट आहे का ज्याच्यामुळे मिरची डेव्हलप बी होती आणि याचे चांगले रिझल्ट भेटते आणि प्लॉटही चांगला होतो.
तरी आता आपले हे जे शेतकरी बांधव आहे यांना समजा तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगा.
हो, 9359955041.
धन्यवाद काका. ओम KSK Koygaon Dadarao Patil Gawande यांचे सुद्धा आपण ZX 100 विषयी यांनी बऱ्यापैकी हे घेतलेले आहे. आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल यांच्या?
हे सह्याद्री बायोटेकचे ZX 100 पहिल्यांदा गोटो माझ्याकडे आला त्यावेळेस गोटो म्हणत होता की बाबा प्लॉट उठला नाही सर तरी फुल सेटिंग झाडाची आणि थोडं ग्रीनरी पण कमी आहे. मग त्याला आम्ही पहिला ZX 100 पहिल्यापासून काम करतो, सोडून बघ रिझल्ट बघ म्हणलं आम्ही घेतलेले. त्याच्यानंतर हे ZX 100चं काम याच्यामध्ये युनिटचं प्रमाण आहे, सिलिकॉन आहे, त्याच्यामुळे काय होतं मायक्रोरायज आपण त्यात प्लस मायक्रोरायज आहे आणि मायक्रोरायज असल्यामुळे काय होतं याच्यात झाडाची पांढऱ्या मुळीची वाढ करतं. पांढऱ्या मुळीची वाढ केल्यामुळे याच्या जमिनीतल्या राहिलेले खतं जे राहतात ते सगळं अपटेक करून ते झाडाला पुरवतं. त्याच्यामुळे काय होतं झाडाची सगळी सेटिंग वगैरे ग्रीनरी म्हणजे एकदम बेस्ट असं प्लॉट ZX 100 मुळे दिसून येतो. त्याच्यानंतर त्यासोबत जर बॉन्ड दिलं तर बॉन्ड हे झाडाच्या जे लंबट फांदी होती तिचे कट साईज करून तिला फुलं लावण्याचं काम, कळ्या फुलं हे सगळं बॉन्ड काम करतं. म्हणून ZX आणि बॉन्डचं जर कॉम्बिनेशन दिलं तर प्लॉट एकदम बेस्ट बनतो. त्याच्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा वापर करून आपल्या प्लॉटला ZX 100 व बॉन्डची ड्रिचिंग करून आपल्या प्लॉटचे उत्पन्न वाढावे अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो.
सह्याद्री बायोटेक कंपनीचं हे जे ZX 100 आणि बॉन्ड आपल्या मिरची पिकाला वापरलेले, तर आता जे समजा आपले पीक प्रात्यक्षिक पीक पाहण्यासाठी जे लोक आलेले समजा याच्या रिझल्ट विषयी, तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना की याचे रिपोर्ट तुम्हाला कसे वाटले?
हा हा
ह्या बाकीच्या ओव्हरऑल तुम्ही मार्केटमधले भरपूर कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले असेल याच्या अगोदर, पण तुम्ही सह्याद्री बायोटेकचं बॉन्ड आणि ZX 100 हे जे वापरलेले याचे रिपोर्ट तुम्हाला कसे वाटले?
हा याचे रिपोर्ट म्हणजे शेतकऱ्याला मी एकच सांगू इच्छितो की बा प्रत्येक शेतकऱ्याने एकदा वापरला पाहिजे, कारण की रिझल्ट म्हणजे माझी मिरची पुरी हातातून गेली होती. ज्यावेळेस मी ZX 100 आणि बॉन्ड दोन्ही एकत्र सोडलं त्यावेळेस मिरची फुल सेटिंग, कळी सेटिंग आणि जमतेम झाड पण मस्तपैकी डेव्हलपमेंट झालं आणि मेन म्हणजे क्वालिटी क्वालिटी तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता, क्वालिटी एकदम कावडली आहे.
आता हे जे आपले शेतकरी वर्ग जमले समजा एवढे, या शेतकरी वर्गांना तुमचं ह्या प्रोडक्ट विषयी इथं तुमचं काय मेसेज राहील किंवा यांचं काय सांगाल तुम्ही यांना?
हा, मॅसेज म्हणजे एकच आहे की प्रत्येकानं, प्रत्येक शेतकऱ्यांना सांगायला सोडलंच पाहिजे, कारण की हे सोडणे आवश्यक आहे. प्रत्येक ह्या शेतकऱ्यांनी ह्या शेतकऱ्यांना सुद्धा दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की बा तुम्ही हे सोडणे आवश्यक आहे, कारण की प्रोडक्ट पण जास्त काही एवढे महाग नाही आहे.
हा.
हा, आणि प्रोडक्ट स्वस्त आहे, त्यामुळे रिझल्ट पण चांगले त्याची.
वापरण्या अगोदर तुमच्या प्लॉटमध्ये कशी अवस्था होती आणि वापरल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
वापरण्याच्या अगोदर नुसता प्लॉट वाढीवर चालला होता.
हा.
नंतर मग ते दळवी साहेबांची भेट झाली, दळवी साहेब म्हणे आमचे प्रोडक्ट सोडा. नंतर ते प्रोडक्ट सोडल्याच्या बाद नेमकं तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता की सेटिंग कशी लागली आणि क्वालिटी कशी आली. नंतर क्वालिटी बी चांगली कावडली आणि फुल सेटिंग बी एक नंबर लागली.
चालेल.
माझे नाव गजानन विलास गावंडे, राहणार कोटा जागीर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दळी सर आमच्या प्लॉटवर आलेले, 2-3 दिवसापूर्वी दळी सर आमच्या प्लॉटवर आलेले होते. त्यांनी प्लॉट बघितला होता. त्यांनी सांगितलं की बाबा एकदा ZX 100 आणि बॉन्डची ड्रेसिंग करा. तर आमचा अक्षरशः प्लॉट नुसता वाडीवर जात होता. नंतर ते मी हे आणल्याच्या बाद हे सोडलं आणि सोडल्याच्या बाद प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकता रिझल्ट कसा आला. फुल सेटिंग, कलर सेटिंग एक नंबर लागली. जेमतेम मस्त एक नंबर 100% रिझल्ट आला. प्रत्येक शेतकऱ्यांना असा एकदा ही ड्रेसिंग करायला पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. कारण की माझा एक 7 एकर प्लॉट आहे मिरचीचा. आता मी 7 एकराच्या 7 एकरा सुद्धा सोडणार. मी पहिले 1 एकरा सोडला, रिझल्ट घेतला आणि नंतर आता सातीच्या साती एकराला सोडणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर 7823856545.
चालेल.
नमस्कार.